श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे दिसणं, पाहणं, निरीक्षण, दृष्टी आणि दृष्टिकोन. दिसणं आणि पाहणं यात फरक आहे. एखाद्या गोष्टीकडे आपण जेव्हा पाहत असतो तेव्हा आपल्याला आजूबाजूच्या इतर अनेक गोष्टी त्याच वेळी दिसत असतात. आत्ता या क्षणी तुमच्या हातात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवरून तुम्ही हे जर ऐकत असाल तर आत्ताही तुम्हाला आजूबाजूच्या इतर गोष्टी दिसत असल्याची अनुभूती येईल. मोबाईलकडे बघत असताना त्या गोष्टी स्पष्ट दिसणार नाहीत, कारण तुमच्या डोळ्यांच्या कॅमेराचा फोकस जो आहे तो आत्ता मोबाईलकडे आहे. एखादी गोष्ट पाहणं आणि एखाद्या गोष्टीचं निरीक्षण करणं यातही फरक आहे. पाहणं हे स्वाभाविक असतं, आपल्याला डोळे आहेत म्हणून आपण पाहू शकतो, पण निरीक्षण करणं ही मात्र जाणीवपूर्वक करण्याची एक कृती आहे. एक व्यक्तिसापेक्ष क्षमता आहे जी अभ्यास आणि सरावानं विकसित करता येते. वेगवेगळे शोध लागण्याचं गमक त्या त्या शास्त्रज्ञांच्या अभ्यासपूर्वक निरीक्षण क्षमतेतच तर आहे. या सगळ्यांच्या पलीकडे आहे दृष्टी, जी कृतीसापेक्ष नाही आहे तर कल्पकता सापेक्ष आहे. आणि म्हणूनच डोळे असलेल्या सर्वांकडे दृष्टी असत नाही. आधी कल्पिले मग गाठले अशा पद्धतीची जी अनेक व्यक्तिमत्व आपण पाहतो त्यांच्याजवळ ही दृष्टी असते, जिच्या बळावर ते तर्कशुद्ध बुद्धीला आव्हान देणारी कृती करून दाखवतात. दृष्टिकोन जो सकारात्मकता आणि नकारात्मकता यामध्ये लंबकासारखी आंदोलनं घेत असतो. म्हणूनच जीवनाकडे कसं पाहायचं हे आयुष्यभर शिकत राहावं लागतं, कारण आयुष्य अनिश्चित, असुरक्षित असल्यामुळं केव्हाही कोणतेही प्रसंग ओढवतात आणि तिथे फक्त हा दृष्टिकोनच ठरवतो आपल्या क्षमता आणि मर्यादाही. म्हणूनच म्हणतात ॲटिट्यूड is everything. श्रोते हो, जीवनाकडे कसं पाहायचं ते जाणलं की दृष्टी विकसित होऊ लागते. एकदा दृष्टी विकसित झाली की निरीक्षणाच्या बळावर कल्पना भरारी घेऊ लागते आणि जिकडं पाहू, जे जे पाहू ते सगळं चांगलंच दिसतं.